इन्कलाबचा गुंजला नारा. बोला भारत माता की. स्वातंत्र्य दिनाचा. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मला या स्वातंत्र्य दिनी दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली, याबद्दल मी आभारी आहे. स्वातंत्र्य दिन सर्वच भारतीयांसाठी महत्त्वाचा उत्सव आहे. या दिवशी सर्व भारतीय संघर्ष आणि विद्रोह करून लढणाऱ्या महान स्वातंत्र्य सैनिक आणि नेत्यांची आठवण करतात. भारताचा स्वातंत्र्य दिवस फक्त देशाला स्वातंत्र्याची आठवण करून देत नाही, तर हा दिवस देशाची शक्ती देखील जगासमोर दाखवतो आणि संपूर्ण देशाची एकता जगासमोर मांडतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. तो दिवस म्हणजे जवळजवळ 200 वर्षांच्या ब्रिटिश राजवटीपासून ते स्वातंत्र्य सैनिकांच्या अखंड संघर्षानंतर भारत स्वातंत्र्य झाला. या दिवशी आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर राष्ट्रध्वज फडकवला. तेव्हापासून आम्ही दरवर्षी प्रत्येक शासकीय विभाग, शाळा, महाविद्यालयात स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. तर आजच्या या विशेष दिवशी आपण शपथ घेऊया आणि स्वतःला वचन देऊया की आपण सदैव देशाचे रक्षण करू, बंधुभाव जपून सर्वांना मदत करू आणि स्वतःला शिक्षित करू. 1947 मधील 15 ऑगस्ट हा दिवस भारतीय इतिहासातील एक महत्त्वाचा दिवस आहे, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तो दिवस होता जेव्हा ब्रिटिश राजवटीतून भारताला स्वातंत्र्य मिळाले. मग ब्रिटिश राजवटीपासूनचे स्वातंत्र्य म्हणजे काय? स्वातंत्र्याचा शाब्दिक अर्थ म्हणजे स्वातंत्र्य मिळवणे. भारतासाठी याचा अर्थ ज्या दिवशी ब्रिटिश वर्चस्वातून राष्ट्रमुक्त झाले आणि स्वातंत्र्य मिळाले. आपल्या देशाला ब्रिटिश साम्राज्यापासून मुक्त करण्यासाठी अनेक क्रांतिकार, स्वातंत्र्य सैनिक आणि आपल्या प्राणांची आहुती दिली. आपल्या इतिहासाला असे अनेक नेते, स्वातंत्र्य सैनिक आणि नेते मिळाले आहेत, ज्यांनी केवळ भविष्यातील पिढ्यांचेही रक्षण केले. भारतीय संस्कृती आणि वारसा वाढला. स्वातंत्र्य सैनिक 1947 वर्षापासून प्रत्येक राष्ट्र, क्रीडा, शिक्षण, तंत्रज्ञान आणि लष्करी शक्ती यांबद्दल इतर राष्ट्राचे अध्यक्ष आणि उदयोन्मुख विकसित राष्ट्राचे म्हणून भारताची कीर्ती आणि शक्ती यांबद्दल राष्ट्राचे अध्यक्ष अभिमानाने बोलतात. आज भारताचे लष्करी सामर्थ्य इतके प्रभावी की ते जगभरातील राष्ट्रासाठी एक मॉडेल म्हणून काम करते, एक मॉडेल म्हणून काम करते. असा संस्कृती असणारा आपला देश आहे. सर्व भवन्तु भवन्तु सुखी, सर्व संतु निरामय ही आपल्या देशाची शिकवण आहे. पहिल्याच प्रयत्नात मंगळावर पोहोचणारा भारत एकमेव देश आहे. एक तो दिवस होता जेव्हा 1963 मध्ये आपला भारत आपल्या पहिले रॉकेट सायकलीवर आणण्यात आले आणि इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रो जगातल्या सर्वात यशस्वी अंतराळ समस्यांपैकी एक आहे. There is no country more diverse than India. रंगाचा देश, तिथे रोज एक नवीन सण असतो. आपली कला संस्कृती, ऋग्वेद हा प्राचीन लिखित ग्रंथ आहे. आपले लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा नर्मदा नदीच्या लहानशा तीरावर बनलेल्या सर्वात उंच पुतळा, जगातली सर्वात उंच मोठी शाळा, जगातली सर्वात उंच क्रिकेटचे मैदान आणि जगातील सर्वात पहिली हॉस्पिटल आपल्या भारताने. ट्रेन भारताची शोभा वाढते. जेवढ्या भारतात ट्रेनने लोक प्रवास करतात, तेवढी तर ऑस्ट्रेलियाची लोकसंख्या आहे. दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना जब तक दिल में जान है. ये बात हवा को बताए रखना, रोए रोशनी होगी चिरागे को जलाए रखना. लहू देकर जिसकी हिफाजत हमने की, ऐसे तिरंगे को सदा दिल में बसाए रखना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय सुंदर हा होता.